कराडजवळील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाठारजवळील गावाजवळ सहलीच्या बसचा अपघात, चाळीस विद्यार्थी जखमी तर आठ गंभीर. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी घेतली विद्यार्थ्यांची भेट. नाशिक जिल्ह्यातील निफाड येथील महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची सहलीची बस कराडजवळील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाठार गावाजवळ आज पहाटे अपघातग्रस्त झाली. सकाळी अंदाजे सहा वाजताच्या सुमारास चालकाचा ताबा सुटल्याने बसने डिव्हायडर तोडत खाली कोसळून मोठी दुर्घटना घडली. अपघाताच्या वेळी बसमधील बहुतेक विद्यार्थी झोपेत होते. या दुर्घटनेत सुमारे चाळीस विद्यार्थी जखमी झाले असून त्यापैकी आठ विद्यार्थ्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. सर्व जखमी विद्यार्थ्यांना तातडीने कराड येथील कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची खबर मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. पोलीस व वैद्यकीय पथकांनी घटनास्थळी धाव घेत विद्यार्थ्यांना रुग्णालयात हलवण्यात मदत केली. घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले हे तात्काळ कृष्णा हॉस्पिटलमध्ये पोहोचले. त्यांनी सर्व जखमी विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच उपस्थित डॉक्टरांशी चर्चा करून उपचारांसाठी आवश्यक सर्व वैद्यकीय सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याचे निर्देश केले. या भीषण अपघातानंतर विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंता पसरली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. एस के क्राईम न्यूजसाठी संतोष कदम, कराड.
पिंपळगावमधल्या बी पी कॉलेजमधले चाळीस विद्यार्थी प्रवास करत होते. मालवणपासून परत ते नाशिकला चालले होते. सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान कराड तालुक्यामधल्या वाठार गावाजवळचा जो एन एच फोर रस्त्यावरचा पूल आहे तिथं अपघात घडला. अपघातामध्ये बस ही रस्त्यापासून खाली गेली. कशामुळं काय झालं याची विचारपूस आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी केलेली आहे. ड्रायव्हरनी माझ्या आडवं म्हणजे बसच्या आडवं कुत्रं आलं आणि त्यामुळं बस बाजूला घ्यायचा प्रयत्न केला आणि ब्रेक चालला नाही अशा प्रकारचं त्याचं स्टेटमेंट आहे. पण याच्याविषयी सखोल तपास आणि चौकशी आमचे अधिकारी करतील. मुळात रोड सेफ्टी नॉर्म्स हे अशा ट्रिप्सच्या दरम्यान त्या त्या इन्स्टिट्यूशननी पाळणं आवश्यक आहे. एकतर रात्रीचा प्रवास कशासाठी केला, इतकी काय मोठी गडबड आणि एमर्जन्सी होती की रात्रीचा प्रवास यांनी केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बदली ड्रायव्हर किंवा स्पेअर ड्रायव्हर जो आहे तो स्पेअर ड्रायव्हर देखील नव्हता. आम्ही सगळी माहिती घेतली. जे चाळीस मुलं आता ॲडमिट झालेत देवाच्या कृपेने सुदैवानी त्यापैकी चौतीस मुलं ठीक आहेत, त्यांना काहीच मेजर इंजरी नाही आहे. ज्या मायनर इंजरीज आहेत त्याच्यावर औषध उपचार चालू आहे. जिथं पेन किलर द्यायला पाहिजे तिथं पेन किलर दिलेला आहे, ड्रेसिंग करायला पाहिजे तिथं ड्रेसिंग केलेलं आहे. हॉस्पिटल हॉस्पिटलचा डेडिकेटेड स्टाफ, कॅज्युअल्टी डिपार्टमेंटचा, I C U डिपार्टमेंटचा आणि न्यूरो डिपार्टमेंटचा <clears throat> या सगळ्या पेशंटची देखभाल करतोय. सहा पेशंट जे सिरियस वाटतात त्यापैकी एक पेशंटला स्पायनल इंजरी आहे, त्याचं इव्हॅल्युएशन आता आमचं चाललं आहे. एका पेशंटला फेशियल इंजरी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर ब्लिडिंग होतं आहे. आणि एक पेशंटला सब ॲरेक्नॉइड हिमरेज आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही सगळे अ, गांभीर्यानं त्याच्यावर लक्ष देतो आहे. डॉक्टरांची मोठी टीम या सगळ्या मुलांकडे, विद्यार्थ्यांकडं लक्ष देण्यासाठी ठेवलेली आहे. हॉस्पिटल पुरेपूर मदत आणि पुरेपूर अ, लक्ष ठेवण्याच्या बाबतीमधली भूमिका ही घेतलेली आहे आणि काळजीपूर्वक आपण अ, या सगळ्या पेशंट्सला ट्रीट करतो आहे. मी अ, अ, ह्या सगळ्या आमच्या लोकांशी बोललो. हॉस्पिटलच्या मेडिकल डायरेक्टर सर असतील किंवा सगळे डिपार्टमेंटचे एच ओ डीज असतील, त्यांच्याशी देखील फोनवर चर्चा केली आहे, प्रत्यक्ष चर्चा केलेली आहे आणि अ, जास्तीत जास्त आपण चांगली जी ट्रीटमेंट देता येईल ती देण्याच्या बाबतीमध्ये सूचना पण केलेल्या आहेत.